नमस्कार, मी अमोल अवचिते, सिविक मिररच्या डिजिटल प्लॅटफॉर्म आपलं स्वागत करतो. वडगाव शेरी मतदारसंघामध्ये आपण आहोत. सर्वाधिक चर्चेला गेलेला वडगाव शेरी मतदारसंघ आहे. आज मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. आपल्यासोबत आहेत वडगाव शेरीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बापूसाहेब पठारे यांच्या पत्नी संजनाताई पठारे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय? सर्व महिला वर्ग आलेला आहे आणि मतदारांचा देखील प्रतिसाद मिळतोय.
मतदारांचा प्रतिसाद अति खूपच छान आहे, उत्साह चांगला आहे आणि लोकही भरपूर येत आहेत. सकाळपासनं खूप गर्दी आहे.
नमस्ते, उज्ज्वला खरपुडे, खराडी चंदननगर मतदारसंघातून बोलत आहे. साडेसहा वाजल्यापासून इथं एवढा चांगला प्रतिसाद आहे आणि बापूसाहेब पठारे हेच विजयी होणार आहेत असा आमचा सगळ्यांचा निर्धार आहे.
मतदान व्यवस्थित चाललेलं आहे, अजूनपर्यंत तरी चांगलं चाललं आहे, इथून पुढं पण चांगलं चालेल आणि दोन नंबर बटन शंभर टक्के.
सकाळी सातपासून सगळे युवकांची असो, महिलांची असो, वृद्धांची असो, मतदारांना मतदानासाठी फार उत्साह जाणवतो वडगाव शेरी मतदारसंघात आणि हा म प्रतिसाद दिवसभर दिसून आत्तापर्यंत दहा वाजलेत, पण दहा वाजेपर्यंतही फार उत्साहाने सर्वजण येतात आहे. आणि मी युवकांना असो किंवा महिलांना असो सर्वांना आवाहन करेल की या ठिकाणी सर्वांनी आपलं कर्तव्य बजावं. आपली जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे भारत, हा त्याच्यासाठी जाणला जातो. बट दिवसेंदिवस आपण बघत आहोत की टक्केवारी कमी होत चालली आहे, तर सर्वांनी बाहेर पडावं. आपला हक्क पाच वर्षातून एकदा ही संधी येते सर्वांना, तर त्याचं नक्की आपण आपलं कर्तव्य पार पाडावं. Thank you.
काय नाही, मतदान हे सर्वांनी केलंच पाहिजे. तुमच्या तुमचा विकास तुमच्या हातामध्ये आहे आणि आज तो दिवस आहे की तुमचा जो पुढं पुढच्या पाच वर्षामध्ये विकास होणार आहे तो तो ह्या मतदानाच्या मार्गे तुम्ही दाखवू शकता जनतेला किंवा सांगू शकता की तो मत विकास कसा असणार आहे. तर त्यामुळे मतदान करणं खूप गरजेचं आहे आणि मी माझ्या वतीने किंवा आपल्या प्रगा प्रभागाच्या वतीने सर्वांना आवाहन करेल की सर्वांनी आपल्या मतदानाचा अधिकार आज यूज केला पाहिजे.
तुम्ही काय सांगाल, मतदान केलं, किती वेळा केलं?
मतदान मी आतापर्यंत इथे पाच वेळा केलेलं आहे. पाचही वेळेस नाही का इकडं भरघोस उत्साह नाही का पब्लिकचा दिसत आहे आणि लोक नाही का त्याला साथ देत आहे. आणि ह्या ब वातावरणामुळं जे काय कार्यकर्ते असतील इथले शंभर टक्के निवडून येतील असा मला अंदाज आहे.
मी वडगाव शेरी मतदाराचा संघाचा मतदार आहे आणि मी योग्य योग्य मतदाराला मतदान केलेलं आहे. तुम्ही पण येऊन करा आणि मतदार मतदान हे आपलं हक्क आहे, तर सर्वांना विनंती करतो की येऊन आपलं मतदान करावे, योग्य मतदार.
आज या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव स व- साजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहे. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी मतदान केलंच पाहिजे, कारण की भावी पिढी घडवण्यासाठी आणि समाजाचा आणि देशाचा विकास करण्यासाठी महत्त्वपूर्ण निवडणूक असते. तर सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी या आणि आपला अधिकार पूर्णपणे बजावा.
इकडे आपलं मतदान अ, हे करायला आलेलं आहात. सो तुमच्या दृष्टीने मतदानाचं महत्त्व काय, का सगळ्यांनी मतदान करावं?
मतदानाचा हक्क प्रत्येक लोकांनी, प्रत्येक नागरिकांनी हा बजावलाच पाहिजे, कारण का लोकशाहीचा हा अधिकार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी लोकशाहीचा तिसरा स्तंभ मजबूत होतो आणि विकासाला चालना मिळते विकासाला चालना मिळते. विकासाला जर खऱ्या अर्थानं चालना मिळायची असेल किंवा द्यायची असेल तर लोकशाहीच्या तिसऱ्या स्तंभाला मजबूत करण्यासाठी प्रत्येक भारतीयाने, प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकांना, मतदारांना मतदारांचा हक्क हा बजावलाच पाहिजे.
तुम्ही अ, कितव्यांदा आपलं अ, मतदान करायला आलेला आहात आता?
चौथ्यांदा मी मतदारांचा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेलो आहे.
वडगाव शेरी मतदारसंघातून खराडीला आपलं बापूसाहेब पठारे यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. तरी सर्व वडगाव शेरी मतदारसंघातील ना नागरिकांनी मतदारांनी दोन नंबरचं बटन दाबून तुतारीला मतदान करावे ही विनंती करतो आणि बापूसाहेब पठारेंना प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही सर्वांना नम्र विनंती. आणि नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि बापूसाहेब पठारे शंभर टक्के निवडून येतील यांची आम्हाला खात्री आहे.
प्रचार होईल असं काय बोलू नका.
मतदानाचा टक्का कसा वाढणार आहे हे जर तुम्हाला सगळ्यांना बघायचं असेल तर इथं दोन बूथ आहे बाजूबाजूला, अपोजिट पार्टीचे आणि आमची. तुम्ही फक्त लोकांचा प्रतिसाद, गर्दी बघू शकता आणि कार्यकर्त्यांचा उत्साह बघू शकता. याच्यावर तुम्हाला अंदाज आला असेल की बापूसाहेब पठारे किती लीडने निवडून येणार आहे. त्यामुळे काही सांगायची आवश्यकता नाही. कॅमेरामॅनला विनंती करतो की तुम्ही फक्त फिरून दाखवा, दुसरा बूथ दाखवा आणि आमचा बूथ बघा, ह्याच्यावर अंदाज येईन. काही सांगायची गरज नाही. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशी तेव्हा कळी. विरोधकांना हे नंतर कळेल तेवीस तारखेला.
लोक जागरूक आहेत, लोकांना चांगलं कळून चुकलं की मतदान कुणाला करायचं आणि कामाचा माणूस कोण आहे आणि काम करणारा माणूस कोण आहे, त्याच्यामुळे लोकही विचार करून मतदान करतील आणि शंभर टक्के विजय हा आमदार बापूसाहेब पठारेच होतील ही खात्री आहे आम्हाला.
चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी इलेक्शन चालू आहे. मतदारांनी चांगल्या प्रतिसाद दिलेला आहे. चांगल्या प्रचंड प्रमाणात मतदानासाठी लोक बाहेर पडलेले आहेत आणि आम्हाला असा विश्वास आहे की या ठिकाणी सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड बहुमताने मतदार साथ देत आहेत. सगळं मतदारांना आव्हान आहे की पुढील काही वेळात त्यांनी मोठ्या संख्येने यावं आणि उरलेलं मतदान करून घ्यावं. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये पंचवार्षिक निवडणुकीला खूप महत्त्व असतं आणि लोकांनी ती पंचवार्षिक निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. लोकांनी आधीच आपलं ठरवलेलं आहे आपल्याला कुणाला मतदान करायचं आहे. त्याच्यामुळे आज जे मतदान आम्ही पाहत आहोत, आता आम्ही बूथवर थांबलेलो आहोत, आम्ही पाहतोय की लोक उत्साहाने आज बाहेर पडत आहे आणि मतदान करत आहे. खऱ्या अर्थाने लोकांचा नेरेटिव्ह सेट झालेला आहे, लोकांना कुणाला मतदान करायचे, लोक ही विकासाच्या बाजूने उभी राहणार आहे. त्यामुळे वडगाव शेरीतील माझ्या जे आता ज्यांनी मतदान केले त्यांना मनापासून धन्यवाद व जे आता मतदानासाठी बाहेर पडणार आहेत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी विकासाकडे पाहून या ठिकाणी मतदान करायचे.
लोकशाहीचा उत्सव आज म्हणजे वीस नोव्हेंबर. वीस नोव्हेंबरच्या दिवशी खराडी चंदनमध्ये वडगाव शेरी मतदारसंघ प्रभाग दोनशे आठ दोनशे आठ इथे व- क- घड्याळ या चिन्हावरती सुनील टिंगरे हे वड महायुतीचे उमेदवार आहेत. बा- शिवसेना, रास हे रासपा, आर पी I आणि भाजपा यांच्या युतीच्या चिन्हावरती सुनील टिंगरे हे इथे उभे उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचा निश्चितपणे विजय आहे. जनतेने हे इलेक्शन स्वतःच्या हातात घेतले आहे, त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच झाला आहे. धन्यवाद.
कोण बोलते ना?
आज लोकांनी चांगल्या मोठ्या प्रमाणात सकाळपासून मतदानाला बाहेर पडलेले आहेत. इथून पुढेही सर्वांनी ज्यांचं मतदान राहिलेलं आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात बाहेर पडून मतदान करावं ही सर्वांना विनंती आहे. आणि चांगल्या प्रमाणामध्ये महायुतीसाठी आपले उमेदवार जे आहेत सुनील टिंगरे यांना मतदान होत आहे. सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात येऊन बाहेर मतदान करावं.